मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक धोकादायक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून तुमच्याही पोटात गोळा येईल. या व्हिडिओमध्ये एका आईने हुशारी दाखवत स्वतःसह आपल्या 4 मुलांचा जीव वाचवला आहे. पण तो कसा, व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक आई आपल्या एका मुलाला कमरेवर आणि दुसऱ्या 2 मुलांचा हात धरून तेथून पळून जात असते. तेव्हा तिला आठवतं की तिचा आणखी एक बाळ बेबी वॉकरमध्ये मागे राहिला आहे. तेव्हा ती पुन्हा मागे येते आणि वेळेवर त्या बाळाला घेऊन मागे हटते. त्याच्या पुढच्याच सेकंदाला वरून छत खाली पडतो, परंतु यामध्ये मनुष्यहानी झालेली नाही. म्हणजे अगदी काही सेकंदात आईने आपल्या मुलाचा जीव वाचवला आहे. न्यूज रिपोर्टरने घेतलेल्या इंटरव्ह्यूमध्ये आईने सांगितले की जर त्याच्यावर छप्पर पडले असते तर त्याचा मृत्यू झाला असता, म्हणून मी धावत जाऊन त्याला पकडले आणि त्याला बाजूला केले. अनेकांनी हे दृश्य फारच धक्कादायक असल्याचं सांगितलं आहे. पण म्हणतात ना, शेवटी आई ती आईच असते. आईसारखं निस्वार्थी या जगात कोणीच असू शकत नाही. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.